मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर shailendra deolankar, परराष्ट्र धोरण विश्लेषक. परत एक महत्त्वाचा विषय जागतिक घडामोडीतला घेऊन तुमच्याकडे आलो आहे, परंतु त्याची चर्चा भारतामध्ये मोठ्या प्रमाणावरती होते आहे आणि तो विषय आहे भारताचे दोन शेजारी देश पाकिस्तान आणि अफगाणिस्तान आणि यांच्यामध्ये चालू असलेलं युद्ध. आता हे युद्ध जरी सध्या शस्त्रसंधी झालेली असली आणि ते थांबलेलं असलं तरी मित्रांनो, या युद्धाने पाकिस्तानच्या एकूणच लष्कराचे आणि पाकिस्तानच्या सुरक्षा व्यवस्थेचं वाभाडे काढलेत असं आपल्याला म्हणावं लागेल. हाच पाकिस्तान जो वल्गना करत होता की आम्ही ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताला दणका दिलेला आहे, भारताचे आम्ही फायटर प्लेन्स हे पाडलेले आहेत आणि जगभरात त्याचा का कांगावा तो करत होता. आणि डोनाल्ड ट्रम्पनी पाकिस्तानच्या लष्कर प्रमुख आसिम मुनीरचं कौतुक केलं होतं, ग्रेट लीडर असं म्हणून त्यांना संबोधलेलं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्या पाकिस्तानकडे अमेरिकेचे शस्त्रास्त्र आहेत, ज्या पाकिस्तानकडे चीनचे शस्त्रास्त्र आहेत, त्याच पाकिस्तानला तालिबाननी आणि तालिबानमधले जे ट्रायबल योद्धे आहेत, जे आदिवासी योद्धे मी त्यांना म्हणतो, अशा तहरीक तालिबान पाकिस्तानने त्यांना धूळ चारलेली आहे आणि त्यांना त्यांचा एकूणच पाकिस्तान काय आहे त्यांना त्यांची अवकात दाखवली आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. मित्रांनो, खरं तर हे अनप्रेसिडेंटेड म्हणजे कोणी कल्पना केली नसेल अशा प्रकारचं हे युद्ध होतं. हे युद्ध काही काळ चाललं. अर्थात मुळात मुद्दा असा आहे की अफगाणिस्तानमध्ये सध्या तालिबानचं शासन आहे, हे तालिबानचं दुसरं शासन त्यांच्याकडे आहे. पहिलं term nineteen ninety six to two thousand one, शहाण्णव ते दोन हजार एक दरम्यान होतं आणि ज्या अमेरिकेच्या अफगाणिस्तानवरच्या लष्करी हस्तक्षेपानंतर ते तालिबान शासन कोसळलं आणि आता दुसऱ्यांदा परत तिथं तालिबान शासन प्रस्थापित झाले पंधरा ऑगस्ट दोन हजार एकवीसला. पण मित्रांनो, ह्या दोन्ही वेळेला जेव्हा पहिल्यांदा पण तालिबान शासन अफगाणिस्तानमध्ये आलं आणि दुसऱ्यांदाही तालिबान शासन अफगाणिस्तानमध्ये आलं, ह्या दोन्ही वेळेला पाकिस्तानची भूमिका त्यांना आणण्यामध्ये अत्यंत महत्त्वाची होती. किंबहुना पाकिस्तानच्या I S आयने हा विडा उचललेला होता आणि त्यांच्याच पुढाकाराने तालिबान अफगाणिस्तानमध्ये बसलं, त्यांचं शासन तिथं निर्माण झालेलं आहे. आणि त्याच्यामागे पाकिस्तानचा डाव असा होता की आपण हे जे तालिबानी योद्धे आहेत यांना प्रशिक्षण द्यावं आणि मग नंतर या योद्ध्यांचा वापर भारताच्या विरुद्ध करावा, अशा प्रकारचं कूटकारस्थान हे पाकिस्ताननी केलेलं होतं आणि त्यासाठी तालिबानला चालना बढावा देणं त्यांना महत्त्वाचं वाटत होतं. आणि दुसरं कारण त्यांना जे वाटत होतं ते म्हणजे मित्रांनो की पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये जी ड्युरंड लाईन आहे, सीमारेषा आहे, ज्याला ड्युरंड लाईन असं म्हटलं जातं, जी अठराशे त्र्याण्णवमध्ये तत्कालीन I C S officer Durand यांनी ती आखलेली होती आणि ह्याच I C S ऑफिसर्सच्या नावाने ड्युरंड कप देखील भारतामध्ये आहे. हा एक popular I C S officer होता, ब्रिटिशांच्या काळामधला सनदी अधिकारी होता आणि त्यांनी जे अठराशे त्र्याण्णवमध्ये भा पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांना विभागणारी ड्युरंड लाईन आखलेली होती, त्याला अफगाणिस्तानचा बिलकुल मान्यता नाही आहे. अफगाणिस्तान त्याला विरोध करतो. त्यांचं असं म्हणणं पडलेलं आहे की अगदी इस्लामाबादपर्यंतचा अनेक भूभाग जो आहे हा अफगाणिस्तानच्या मालकीचा आहे. विशेष करून अफगाणिस्तान आणि पाकिस्तानच्या भूमीवरती जो पख्तून लोकं आहेत, हे पख्तून लोकं मोठ्या प्रमाणावरती पाकिस्तानमध्ये देखील आहेत आणि ह्यांना पाकिस्तानमधला सीमेवरचा भाग आणि अफगाणिस्तान यांना एकत्र करून स्वतंत्र पख्तुनिस्तान निर्माण करण्यासाठी अ, पा-, अफगाणिस्तानची माग अफगाणिस्तानमध्ये मागणी गेल्या अनेक दशकांपासून आहे, पण त्या मागणीने जोर धरू नये त्यासाठी अफगाणिस्तानमध्ये पाकिस्तान पुरस्कृत शासन पाहिजेला आहे, म्हणून Taliban तिथं आणलं गेलं. पण ज्या तालिबानला पाकिस्ताननी जन्म दिला, त्यांना वाढवलं, मोठं केलं, आज तोच Taliban पाकिस्तानच्या मुळावरती उठलेला आहे. आणि एवढंच नाही आहे तर त्यांच्याबरोबर युद्धाची भाषाच नाही तर युद्ध देखील केलेलं आहे. आणि या युद्धामध्ये त्यांनी पा पाकिस्तानला सळो की पळो देखील करून सोडलेले, जे पाकिस्तानला अपेक्षा पण नव्हती. आणि त्याचा मास्टर स्ट्रोक झाला होता की पाक अफगाणिस्तानचे फॉरेन मिनिस्टर भारताच्या भेटीवरती आले आणि त्यानंतर ह्या भेटीच्या वेळेलाच पाकिस्तानने काबूलवरती एअर अटॅक केले. आणि त्या एअर अटॅकचा जो उद्देश होता तो म्हणजे तहरीकी तालिबानचा जो नेता होता मसूद, त्याला पकडण्यासाठी, त्याला ठार करण्यासाठी त्यांनी हे एअर स्ट्राईक केले. पण मित्रांनो लक्षात घ्या की हा नेता तर मेला नाहीच, परंतु त्यांनी पाकिस्तानवरती उलट हल्ले केले. त्या सीमेवरती ड्युरंड लाईनवरती साधारणतः छप्पन्न ठिकाणी पाकिस्तानवरती अटॅक झाले, सेवन चेकपोस्टवरती अटॅक झाले आणि त्याच्यातनं जो ऑफिशियल आकडा आहे त्यानुसार साठ पासष्ट पाकिस्तानी सैनिक हे मारले गेले. आकडा हा जास्त असण्याची शक्यता आहे. परंतु लक्षात घ्या की एकीकडे जो क्लेम करतो की आम्ही ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताला दणका दिला, जो क्लेम करतो की आमच्याकडे चायनाचे ड्रोन्स आहेत, फायटर प्लेन्स आहेत, एफ सिक्स्टीनसारखं अमेरिकेचं सगळ्यात अत्याधुनिक अशा प्रकारचं फायटर प्लेन हे आमच्याकडे आहे, त्या पाकिस्तानला एका आदिवासी योद्ध्यांनी धूळ चाकली आहे. आणि हा एक अत्यंत महत्त्वाची घडामोड आहे की जर तुम्ही प्रचंड स्पिरिटनी काम करणार असाल, जर तुमच्यामध्ये कमालीचा आत्मविश्वास असेल, तीव्र इच्छाशक्ती असेल, तर ते कशा प्रकारची किमया करू शकतात हे या माध्यमातून दिसून आलेलं आहे. आणि पाकिस्तानचा जो डाव होता तो त्यांच्यावरती उलटलेला आहे. मित्रांनो, अ, अमेरिकेच्या माजी परराष्ट्रमंत्री हिलरी क्लिंटन यांनी पाकिस्तानच्या बाबतीमध्ये केलेलं एक अत्यंत महत्त्वाचं वक्तव्य मला या ठिकाणी आठवतं की तुम्ही घरामध्ये साप पाळता आहात, सापाला दूध पाजता आहात आणि तुमची अपेक्षा आहे की साप केवळ शेजारच्यांना चावावा, असं कधी घडत नसतं. तो साप जो आहे ज्याला फ्रँकलिन मॉन्स्टर्स असं म्हणतात, तो आज पाकिस्तानवरतीच उलटलेला आहे. हे तुमच्याच कर्माची फळं आहेत. ज्या पाकिस्ताननी दहशतवादाला चालना दिली, दहशतवादाची एक्सपोर्ट करणारी फॅक्टरी म्हणून जगामध्ये ज्यांना आपण म्हणतो की ज्याचं नाव आज सध्या आहे, जगातल्या एकशे पंचवीस दहशतवादी संघटनांपैकी ज्यांना युनायटेड नेशननी दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलं आहे, त्यापैकी पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त दहशतवादी संघटनांची मुख्यालये ज्या पाकिस्तानमध्ये आहेत. आणि ज्या पाकिस्ताननी काही म्हणजे पाकिस्तान एकमेव गोष्ट काय निर्यात करतो तर प्रशिक्षित दहशतवादी पाकिस्तान निर्यात करतो. आज त्याच पाकिस्तानला तालिबाननी घेरलेलं आहे, धूळ चाकलेली आहे आणि त्यांना त्यांची अवकात जी आहे ती पाकिस्तानची दाखवलेली आहे. त्यामुळे ऑपरेशन सिंदूर दरम्यान पाकिस्ताननी केलेले सगळे दावे हे खोटे आहेत हे या ठिकाणी स्पष्ट होतं. आणि मित्रांनो, आता हाच पाकिस्तान कतारकडे गेला आणि कतार ह्या देशाला विनंती केली की तुम्ही हस्तक्षेप करा आणि तालिबानला थांबवा, तालिबानवरती दबाव टाका. म्हणून या कतारची राजधानी दोहामध्ये पाकिस्तान आणि अफगाणिस्तान यांच्यामध्ये चर्चा दोहामध्ये कतारनी घडून आणली आणि त्यांच्या शस्त्रसंधी घडून आणली. ही तात्पुरती शस्त्रसंधी आहे, पण पाकिस्तानला कतारला विनंती करावी लागली हे युद्ध थांबवण्यासाठी. बघा, याचा अर्थ तालिबान किती वरचढ होते हे याच्यातनं स्पष्ट होतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो की नुकतंच सौदी अरेबियाने पाकिस्तानबरोबर एक करार केला, संरक्षण करार केला आणि या करारानुसार असं ठरलं होतं की जर पाकिस्तानवरती आक्रमण झालं तर ते सौदी अरेबियावरती आक्रमण झालं असं गृहीत धरलं जाईल आणि जर सौदी अरेबियावरती आक्रमण झालं तर ते पाकिस्तानवर आक्रमण झालं असं गृहीत धरलं जाईल, ज्याला म्युच्युअल सेक्युरिटी ॲग्रीमेंट असं म्हटलं जातं. जसं भारत आणि रशिया, सोव्हिएत, तत्कालीन सोव्हिएत रशियामध्ये एकोणीसशे एकाहत्तरमध्ये झालं होतं, तशाच प्रकारचं ॲग्रीमेंट पाकिस्तान सौदी अरेबियात झालं आणि त्याच्यासाठी पाकिस्तान ठिकठिकाणी जाऊन स-, सांगत होता की आता सौदी अरेबिया आमच्या पाठीशी बघा, सौदी अरेबियाला पण आमच्याशी करार करावा लागला. पण मित्रांनो, ज्या वेळेला तालिबाननी पाकिस्तानवरती अटॅक केला आणि हा संघर्ष चालू होता त्यावेळेला सौदी अरेबियाने तिथं हस्तक्षेप केला नाही. हे लक्षात ठेवलं पाहिजे. पाकिस्तानला आता तरी पाकिस्तानने आत्मपरीक्षण केलं पाहिजे आहे. खरं तर सौदी अरेबियाने पण पाकिस्तानला त्याची जागा दाखवलेली आहे. हा जो करार होता हा करार त्याच्या बाल्यावस्थेमध्ये संपला आहे असं आपल्याला म्हणता येऊ शकतं. त्यामुळे इस्लामिक देश जे पाकिस्तान म्हणतो की आमच्या पाठीशी आहेत असं कोणत्याही पद्धतीचं वातावरण अजिबात नाही आहे. इस्लामिक देशांना आर्थिक विकास पाहिजे आहे, त्यांना आता धर्माचं राजकारण नको आहे, त्यांना तेलाच्या पलीकडे जाऊन विचार करायचा आहे, त्यांना अंतराळ संशोधन करायचं आहे. म्हणून यू ए ई असेल, सौदी अरेबिया असेल यासारखे देश आता तेलाच्या आणि धर्माच्या पुढे जाऊन विचार करायला लागलेत. मात्र पाकिस्तान ते करायला तयार नाही आहे आणि म्हणूनच पाकिस्तान सातत्याने अशा प्रकारच्या संघर्षामध्ये, अ, राहतो आहे, थांबतो आहे. आणि म्हणूनच मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं की पाकिस्तानचे आता चार तुकडे हे होणार आहेत. त्यातला पहिला तुकडा हा पख्तुनिस्तानचा असेल, दुसरा तुकडा बलुचिस्तानचा असेल, तिसरा गिलगिट बाल्टिस्तान असेल आणि प-, प-, चौथा जो असेल तो पी ओ के पाक व्याप्त काश्मीरचा असेल. त्यामुळे या देशाला, अ, ज्या देशाचे हे कर्म होते त्यांनी कोणत्याही पद्धतीचा आर्थिक विकास न करता सातत्याने दहशतवाद, धार्मिक संघटना यांना आश्रय दिला, त्यांना बढावा दिला, त्यांचा विरुद्ध वापर दिस-, इतर देशांविरुद्ध, विशेष करून भारताच्या विरुद्ध केला. पण आता हे सगळे पाकिस्तानच्या मुळावरती उठलेले आहेत आणि हेच लोक पाकिस्तानच आपल्या कर्माने स्वतःला संपवून घेणार आहे आणि आता त्या दिशेने पाकिस्तानचा प्रवास चालला आहे असं आपल्याला म्हणता येईल.